नमस्कार. लाडकी बहिणीची KYC चालू आहे, पण KYC करताना काही प्रॉब्लेम येतात, तर त्याचे सोल्युशन काय आणि ते प्रॉब्लेमचे कारण काय, का बरं ते येतात ते का प्रॉब्लेम, हे आज आपण सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला जो प्रॉब्लेम आहे तो आहे ओ टी पी न मिळणे. त्याचं कारण काय असतं आहे, आधारशी लिंक मोबाईल वेगळा असणे किंवा तो मोबाईल बंद असणे, नेटवर्क प्रॉब्लेम असणे किंवा U D U I D I server down असणे, हा त्याचं कारण असू शकतं. दोन नंबर आहे बँक अकाउंट लिंक एरर. हा एरर केव्हा येतो, जेव्हा बँक खाते आधारशी लिंक नाही किंवा खाते एन पी सी आय मॅपमध्ये नोंदवलेले नाही, त्यावेळेस हा एरर येऊ शकतो. दुसरा error E K Y C authentication failed. हा एरर केव्हा येतो, आधारमध्ये नाव व अर्जातील नाव जुळत नसले तर, किंवा जन्मतारीख, पत्ता किंवा लिंग मिसमॅच असेल तेव्हा. त्यानंतर पुढचा एरर आहे सर्व्हर टेक्निकल एरर. हा एरर कधी येतो, वेबसाईट किंवा ॲप काही वेळ डाऊन असतो त्यावेळेस हा एरर येतो, किंवा invalid request try again later असा मेसेज येतो. याचे उपाय, आधार ओ टी पी समस्या असेल तर नेटवर्क चांगले असताना पुन्हा प्रयत्न करा. तरी पण ओ टी पी येत नसेल तर आधार केंद्रात जाऊन तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर परत लिंक करणं. बँक खाते लिंक समस्या, बँकेत जाऊन आधार सीडिंग आहे का चेक करा, N P C I link आहे का चेक करा आणि ॲक्टिव्ह आहे का ते पण बघा. ते जर ओके असेल तर पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार. ऑथेंटिकेशन फेल्ड हा पण एक खूप महत्त्वाचा एरर आहे. यामध्ये नाव, जन्मतारीख, जेंडर हे सगळं तर चेक करून घेणं, किंवा काही वेळेस अशी समस्या येते त्यावेळेस तुम्ही आधार अपडेटला टाकलेलं असतं आणि मग KYC लिहिता, त्यावेळेस हा आधार ऑथेंटिकेशन फेल्ड हा एरर येतो, हे लक्षात ठेवा कायम. त्यानंतर नेक्स्ट सर्व्हर प्रॉब्लेम असेल तर दुसऱ्या वेळी रात्री किंवा सकाळी प्रयत्न करा.
जवळच्या सी एस सी सेंटर सेवा केंद्रात जा, ई के वाय सी करून बघा, तो प्रॉब्लेम निघून जाईल. त्याला एक दिवस गॅप द्या. जर सर्व्हर प्रॉब्लेम असेल तर एक दिवस गॅप द्या, शंभर टक्के तुमची KYC होणार. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि एकदम इम्पॉर्टंट माहिती, लाडक्या बहीण असो किंवा इतर माहिती असो, या शंभर टक्के महत्त्वाच्या आणि कामाच्याच भेटणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनची घंटी दाबा, जेणेकरून नवीन काही प्रॉब्लेम जर आले तर ते तुम्हाला माहिती होत जाईल. धन्यवाद.